पार्किंग करणे आवश्यक आहे, अन्यथा रोहा नगर परिषदद्वारे दंड आकारण्यात येईल याची नोंद घ्यावी. तरी सर्व नागरिकांनी वाहतुकीत होत असलेल्या अडथळा दूर करण्यासाठी नगर परिषद प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.
हा पोल आहे ना अडचणी मी घेतो ना, बाकीचं घेतो.
रोह्याच्या मुख्य रस्त्याने घेतला मोकळा श्वास. रोहा नगरपालिका ॲक्शन मोडवर. नगरपालिकेची अनधिकृत बांधकामांवर धडक कारवाई. रस्त्यावरील अनधिकृत टपऱ्या, गाड्या, अनधिकृत वाढीव बांधकामांवर पालिकेचा फावडा. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात रोहा नगरपालिका ॲक्शन मोडवर पाहायला मिळाली. अनेक दिवसांपासून होणाऱ्या सोशल मीडियावर चर्चा, अपघात, रस्त्याची वाहतूक कोंडी या समस्या लक्षात घेता खासदार तटकरे यांनी रोहा मुख्याधिकारी यांना योग्य ते नियोजन करून सक्त कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी झालेली पाहायला मिळाली. रोहा पोलीस स्टेशन, रोहा वाहतूक पोलीस यांच्या साहाय्याने नगरपालिकेने रस्त्यावर असलेल्या अनधिकृत टपऱ्या, गाड्या तसेच व्यापाऱ्यांच्या अनधिकृत वाढीव बांधकामांवर अखेर सक्त कारवाई करून फावडा फिरवलेला पाहायला मिळाला. यामुळे रोह्यातील रस्त्यांनी मोकळा श्वास घेतलाय. रोह्यातील मुख्य रस्ता मोकळा झाल्यामुळे याचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. तसेच अनेक समस्यांना पूर्णविराम मिळणार आहे. यावेळी रोहेकर नागरिकांकडून रोहा नगरपालिकेला कौतुकाची थाप मिळून सार्वत्रिकरित्या कौतुक होत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी दीप वायडेकर, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.